श्री क्षेत्र आदमापूर बाळूमामांची भाकणूक. भविष्यातील घटनांची तंतोतंत माहिती म्हणजेच भाकणूक. भाकणूक म्हणजे पुढील होणाऱ्या वाईट व चांगल्या गोष्टींचा बाळूमामांच्या भाकणुकीतून होतो उलगडा. भाकणुकीला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावानं चांग भलं लिहा. चला तर मग ऐकूया साध्या व सोप्या भाषेत बाळूमामांची भाकणूक. बाळूमामांचा राजवाडा बघायला जग दुनियेतील लोक येतील. शिवाजी महाराज कोणातरी पोटी जन्माला येतील. महागाईचा भस्मासूर सुटेल. इंधन दरवाढीने जनता हैराण होईल. वैरणीचा भाव वाढत जाईल. वैरण धान्याच्या चोऱ्या होतील. सांभाळून ठेवा. तांबडी रास मध्यम पिकल. नदीजोड प्रकल्प येतील. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील पशुधन गावात येईल. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचा कप विकत मिळेल. नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणात होतील. पाण्यासाठी मोठी आंदोलनं होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचा होईल. मनुष्याला अनेक आजार होतील. डॉक्टर हात टेकतील. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल. आगामी काळात पृथ्वी सोडून मनुष्य परघरावर राहायला जाईल. आदमापूर पवित्र पुण्यभूमी. बाळूमामा शेषनागाचा अवतार आहे. या गावात मी निशाण रोवलंय, माझं ठाण मांडलंय. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी आहे, पुण्यभूमी आहे. या गावाचा महिमा जगात वाढेल. एकीने वागा. राजकारण आणशीला करशीला तर माझ्याशी गाठ आहे. पिवळ्या भस्माचा महिमा आगात राहील. भगवा झेंडा राज्य करेल. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. आदमापूरवर माझा आशीर्वाद आहे. बाळूमामांचा राजवाडा बघायला जग दुनियेतील लोक येतील. भारत पाकिस्तान सीमेवर छुपे युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. चीन जगासाठी क्लेशदायी ठरेल. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदित राहील. अनेक जग हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ होईल. राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल.
राजकारणात लोक देवधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. गुंडांचे राज्य येईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. बाळूमामाचा राजवाडा बघायला जग दुनियेतील लोक येतील. मेघराजाची तुम्ही वाट बघशीला. वादळ भूकंपाने या जगाची उलथापालथ होईल. सोन्या चांदीचा भाव वाढत राहील. लाकडाची डोरली येतील. माझी करशिला सेवा तर खाशीला मेवा. पृथ्वीचा करार संपत आलाय. सूर्यचंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. 3 दिवस जगात अंधार राहील. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्याला मारणार, कळपातलं शोधून काढणार. याचे अंगी भक्ती तो सुखात राहील. बाळूमामाचे आदमापूर प्रति पंढरपूर होईल. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.